तिथे मी भाषण केलं होतं की येता याला या ठिकाणी याचं पोराला दिलं आणि ह्या परत आपली घराणेशाही इथं लादणार, हे कसं काय, जसं पैठणला लादली तशी लादू नका, लादू देऊ देऊ नका आणि म्हणून त्या ठिकाणी. पण त्या सत्तारने काय केलं, सगळ्या लोकांना आतून पैसे दिले. मागच्या वेळेस आमचा जो उमेदवार होता ना विधानसभेचा, त्यालाही फोडलं होतं. तो भाजपकडनं आमच्याकडे आला, परत भाजपमध्ये गेला. बनकर बनकरनी सुद्धा पैसे खाल्ले त्याच्याकडनं, बनकरनी सुद्धा त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट केली आणि गेला. आणि आमच्या शिवसैनिकांना शिवसैनिकांनी काम केलं, खूप हिंदूंनी काम केलं, पण त्यांनी तिथे ॲडजस्टमेंट केले आणि म्हणून तो त्या ठिकाणी परत सत्तार आला. असं जर असेल तर त्या ठिकाणी काय चालणार? पण आता फक्त पैशामुळे त्या ठिकाणी जर समजा हे होत असेल तर मग लोकशाही डुबली, लोकशाही ही पूर्णपणे संपली. तर लोकशाहीचं त्या ठिकाणी परत एकदा प्रामाणिकपणे काम करायला करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत.
पैठण येथील विजयानंतर भुमरे भुमरे टीका पुत्रांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
समोर येते, त्याच्यामध्ये भाजप मोठा भाऊ असल्याचं समोर येतंय. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
पैशाने पुढे पाच हजार रुपये, नंतर मग भावाला दहा हजार रुपये, मग त्याच्यानंतर तीस हजार रुपये. तीस हजार रुपये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्या ठिकाणी वाटले, तीस हजार रुपये प्रत्येकी बम नावाच्या या प्राण्याने. मग जर असं असेल खुलताबादसारख्या छोट्या नगरपालिकेमध्ये जर तुम्ही इतकं वाटत असाल आणि परत गंगापूरला पण तसंच केलं, पण ते दोन्ही ठिकाणी त्याचा पराभव झाला बमचा. पण मी मला या ठिकाणी सांगायचं की भारतीय जनता पार्टीने इतका पैसा करोडो रुपये वाटले, शेतकऱ्यांना वाटले असं तर काय झालं असतं? आता जिल्हा परिषदेमध्ये दाखवून देतो शेतकरी, जिल्हा परिषद निवडणुकीत शेतकरी दाखवून, म्हणून त्यांनी ही निवडणूक आधी घेतली आणि नंतर मग त्या ठिकाणी म्हणजे महापालिका निवडणूक आधी घेतल्या, नंतर मग त्यांनी त्या ठिकाणी आज तुम्हाला माहित आहे शेतकरी अडचणी, शेतकऱ्यांना पैसे नाही आणि मतदानासाठी तीस तीस हजार रुपये एकेका माणसांना दिले. म्हणजे कुठून आला भाजपकडे हा पैसा? तुम्ही तुमच्याकडे पैसा आला कोण? तुम्ही शेतकऱ्यांना देत नाही, तुम्ही या पैसा वाटला म्हणून हा विजय झाला त्यांचा. हा विजय पैशाचा विजय आहे, हा विजय त्या ठिकाणी प्रामाणिकपणाचा.